नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे मी काहीतरी नवल विशेष, कारण की आपल्याला सर्वांनाच भाजीचं टेन्शन येते, भाजी काय बनवा, भाजी काय बनवा, एखाद्या वेळेस वेगळं खा वाटते. तर त्याच्यासाठी मी आज बनवणार आहे मस्त लसणाची मस्त चटणी. चला पाहू आता काय काय साहित्य लागते आपल्याला. लसणाच्या चटणीसाठी घेतला मी एक लसण. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त म्हणजे तुम्हाला किती चटणी करायची आहे त्याच्यावर अवलंबून असते. तर त्यासाठी मी घेतला लसण, चवीपुरतं मीठ, चिंच पाहू शकता तुम्ही. चिंच तुम्हाला जर जास्त आंबट खायचं असलं तर आंबट घेऊ शकता तुम्ही, कमी पण करू शकता. तर मी एवढं घेतले. जिरं घेतलं 1 चम्मच, मिरची पावडर घेतलं, तेल घेतलं 2 माप आणि थोडंसं धने घेतले. आपल्याला धने थोडेसेच लागतील, मी थोडंसं अर्धा चम्मचच घेतले, कारण की आपल्याला फक्त ते मस्त आपल्या चटणीचा वास आला पाहिजे, मस्त स्वाद आला पाहिजे, त्यासाठी मी थोडेसेच धने घेतले. आणि आपल्याला लागणार आहे थोडंसं पाणी. आता मी करू राहिली मस्त लसणाची चटणी. एका इकडे मस्त आशूचे पप्पा भातका खाऊ राहिले, मीनू इकडे बसेल आहेत <laughs> मस्त बसलेलं गे वर बाजीच्या वर. किट्टू माय व्हिडिओ बनवू राहिले मस्त, आशू इकडे खेळू राहिला. तर चला आता चटणी सुरू करू आपण. तर सर्वात आधी आपल्याला लसण काढून घ्यायचं आहे, लसणाचे फोत्र काढून घेऊ. आणि हे जे चिंच आहे या चिंचेला आपण सर्वात आधी धुवून घेऊ 1-2 पाण्यानं, कारण की याला थोडंसं कसं कचरं गिचरं लागलेलं असते ना, त्याच्यासाठी थोडंसं धुवून घेऊ. नंतर आपल्याला 10 मिनिटं हे पाण्यात भिजू ठेवायच्यात. हे पहा मी एवढं पाणी घेतलं चिंचेतनी मस्त भिजू टाकायसाठी. तर आपल्याला हे 10 मिनिटं भिजत असेच ठेवायचे आहे. लसणाच्या पाकळ्या पण मी काढून घेतल्या, एक पूर्ण लसण घेतला होता ते तेवढ्या पण मी पाकळ्या काढल्या मस्त, याचे असे फोत्र गित्र काढून घेतले. आता हे 10 मिनिटं आपल्याला भिजू घालायचं आहे. तर चला आता आपल्याला हे जे धने घेतले ना आपण अर्धा चम्मच, याला कुटून घेऊ. आता मा बोटाला लागलं, मा बोटाला म्हणजे कसं लागलं तुम्ही म्हणसान हे काय लागलं, तर मला हे रॅक लागली भांडे घासता घासता <laughs> लय मोठी लागली. आता मला काही हे बारीक करता नाही, त्याच्यासाठी आशूच्या पप्पाला मी हे बारीक करून मागतो. तर सर्वात आधी आपल्याला धने ठेसून घ्या. हे घ्या, द्या थोडंसं. आपल्याला काही जास्त असं बारीक नाही करायचं, एकाचे दोन फक्त वासासाठी करायचं आहे ते. असं वाटते रोज रोज हाताले लागाव, आयुषच्या पप्पाले रोज रोज स्वयंपाक करायला लावा. झाले का? कुठं साजरं जोरात त्याले ठेसा मस्त त्याला असं बारीक बारीक, जास्त बारीक नाही करायला लागत एका परी, पण एकाचे दोन तर करायला लागतील ना. आयुषच्या पप्पाला मस्त काम येतात. बस जमलं, झाला आता हे काढ ना याच्यात नी.
झालं, बारीक झाला.
आता हे जिरे पण बारीक घ्या करून, ठेचा साजरं त्याला. आपल्याला जिरे मस्त बारीक करायचं आहे. असं वाटूनही केलं तर चालते आणि असं कुटूनही केलं तर चालते. मस्त बारीक बारीक करा. आता धने तर झाले आपले बारीक. आता लसूणही घेऊनच येतो ना. हा लसूणही आपल्याला बारीक करायचा आहे बरं. मस्त जमलं बा, बरं हाताला लागलं माया. बस झालं, बस बस घ्या काढून याच्यात. आता लसूणही ठेसून घ्या. लसूण आपल्याला जास्त नाही बारीक करायचा, तेवढ्या पुरता.
मीठ घेऊन त्याच्यात टाकून जरा.
मीठ टाकू का? हो गड्या, मिठानं उडत नाही ना मग, बरोबर आहे त्याचंही बी. चवीपुरतच मीठ घेतलं बस. ठेचा आता साजरं. मिठानं काय होते, मिठानं लसण उडत नाही, पटकन बारीक होते, कारण की तो मिठानं ओला ओला होते ना त्याच्यासाठी. का मला आठवण नव्हती पण त्याला आठवण होती म्हटलं.
आठवण द्यावा लागत तुले.
<laughs>
काय काय आठवण द्यावा,
तसे कामाचे हा ना हो तुम्ही.
काय सारा स्वयंपाक करून द्यावा का नाही आता?
काय होते एखाद्या वेळेस दिलं इथं, <laughs> एखाद्या वेळेस लागते दुखणं येते काही, काय होते केला तर. बस बस बस, जास्त नाही करायला लागत, बस झालं.
उद्या दिन
बस घ्या काढून या प्लेटीत वाटीत. बस जमलं.
आणखी.
आणखीन आहे ना, हे घे ना. हे पहा, हे आहे की नाही, असे हातानं असं चुरा थोडस कसं, जे आपण 10 मिनिटं ठेवले होते ना ही चिचा, त्याचं आपल्याला थोडस असं आंबट आंबट पाणी काढायचं आहे. आणि त्याचे जे चिचोके आहेत ते बाजूने काढून घ्या आणि ती चिचाचे जे फोत्र फात्र असतील ते बाजूने याच्यात टाकून द्यायचं, काही काम नाही आता आपल्याला. काढा आता सर्व. तसंच चिचोके लेकरही खातात, आवडतात लेकराला खायला, मस्त भाजून मस्त लागतात बिया.
मस्त असतात.
मस्त थोडस मिठाचं पाणी टाकलं, तव्यावर भाजलं की मस्त होतात.
तेच तर लय मोठे झाले आता. बाबू रे पळशील रे.
तिकडे नको, अरे पडशील ना बाबा, ऐकतच नाही हे पोरग. तसा करू नको बरं, लागेल तुले. बस होतात तेवढं. आता चिचीचं पाणी पण दिलं आयुषच्या पप्पानं मस्त काढून. आता हे एक साईड ठेवून देऊ आपण.
आता सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपण जे मिरची पावडर घेतलं त्यातनी हे पाणी टाकून घेऊ आणि आपल्याला चम्मचनं फिरून घ्यायचं आहे ते मिरची पावडर आपल्याला मी चिचीच्या पाण्यात काऊन टाकली, कारण की आपण ज्यावेळेस फोडणी देऊ ना तर हे जळून जाईल, त्याच्यासाठी आपल्याला याच्यातनी चिचीचं पाणी टाका लागते. आणि जे आपण हे चिचा भिजू टाकल्या तर त्यातनी आणखीन पाणी टाकून धुवून घेऊ. आता हे बाजूने ठेवू, आता फोडणी देऊ आपण. तर चला आता आपण गॅसही पण पेटून घेतला. सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, 2 माप तेल घेतलं होतं आपण, 2 माप तेल याच्यात टाकून घेऊ आणि तेलाला मस्त आपण गरम होऊ देऊ. आपलं तेल मस्त गरम झालं. आता आपण जे जिरं ठेचलं होतं ते आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं पण टाकलं. आता धने जे ठेचले होते ते धने पण आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आपले धने पण झाले, जिरे पण झालं. आता आपल्याला टाकायचं आहे मस्त ठेचलेला लसण. हा लसण आपल्याला मस्त लालसर मस्त कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त झाला, इतका मस्त वास येऊ राहिला आपल्या चटणीचा, एकच नंबर. आणि खरंच तुम्ही हे चटणी नक्की करून पहा, ही रेसिपी नक्की करून पहा, एकच नंबर बनते हे चटणी. फक्त नक्की ट्राय करून पहा फक्त. आता लसणाले पण आपल्या मस्त कलर आला. आता मग आपण मीठ टाकलं होतं, आपण ज्यावेळेस लसण ठेचला होता ना त्याच वेळेस आपण मीठ टाकलं होतं, पण आता जेवढं उरलं होतं फक्त तेवढं टाकून घेतलं मी मीठ. आता आपल्याला शेवटी काय करायचं आहे, जे आपण मिरची पावडरचं पाणी बनवलं होतं, चिचीचं पाणी बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आपल्याला सर्व एकखट्टा नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आहे, असं फिरून घ्यायचं आहे. याला मस्त असं चम्मचनं फिरून घ्यायचं. जर तुम्हाला आणखीन पाणी करायचं असलं तर तुम्ही पाणी पण करू शकता. मी थोडंसं पाणी तसं हे इसून घेतो, धुवून घेतो थोडीशी वाटी, आणि आपल्याला मस्त उकळी येऊ द्यायची आहे या चटणीले. आयुषच्या पप्पाले पण मस्त आवडते हे लसणाची चटणी, खरंच एक नंबर होते, मला पण आवडते. आयुषचे पप्पा म्हणत जात की बा आज मस्त लसणाची चटणी बनव म्हणत, आणि खरोखर लय मस्त बनते. पहा किती मस्त कलर आला, मस्त तर्री पण आली. चला आता गॅस बंद करू आपण. मस्त त्याचं पाणी जे होतं थोडंसं आटलं. झाली हे आपली भाजी मस्त खाण्यासाठी तयार. भाजी म्हणजे लसणाची चटणी. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजची हे लसणाची चटणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत. लाईट गेली माय वक्तातच, जाऊ द्या, गेली तर गेली. झाली आपली चटणी तयार.